भास्करराव तयार?
हो.
80,000 रुपयांसाठी हा आहे आठवा प्रश्न. ग्रामगीता पुढीलपैकी कोणत्या संतांनी लिहिली? आणि पर्याय आहेत ए संत गाडगे महाराज, बी संत गजानन महाराज, सी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डी संत गगनगिरी महाराज.
हे सी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
करूया लॉक?
हो, ते काय त्याला काय हेच नाही.
कम्प्युटर राव. सी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लॉक करा.
संत तुकडोजी महाराज.
बरोबर उत्तर आहे भास्करराव.
कारण हा ग्रंथ मी खूप वेळेस पाहिला, अनुभवला, वाचला. मी आमचं काम चालू केलं त्यावेळेस 70-80 मुलाला घेऊन 7 दिवस पारायण केला होता याचा.
अच्छा.
आणि ग्रामगीता हे अशी शब्द आणि तिचे विचार लिहिलेलं आहे, येड्यातल्या येड्या माणसाला कळतं. इतक्या सोप्या तत्वज्ञान आपल्या इथे ज्ञानेश्वरीत आहे, गीतेत आहे, वेदात आहे, गाथ्यात आहे, दुमत नाही. पण ही भाषा कोणालाही कळते, म्हणून ग्रामगीताला महत्व आहे. सोपे शब्द.
हां.
मला तर एक शब्द भावला साधा, त्याच्यावर तर मी किती काम केलं. कशाला फिरतो व्यर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ.
वा.
सोपी गोष्ट आहे, किती सोपी गोष्ट आहे. आणि ही सोपी भाषा त्यांनी एवढी वापरली. आणि गावातले प्रॉब्लेम, भांडणं, वाद, महिलाचे प्रश्न, 41 अध्याय आहे त्यामध्ये. प्रत्येक अध्यायाचं आणि प्रत्येक जीवनाशी निगडीत तुमचं सगळं सांगितलेलं आहे. सगळं माणूस जन्माला आल्यापासून त्याचं वर्ष श्राद्ध होईपर्यंत कसं जगायचं हे ग्रामगीतेत शिकवलेलं आहे. तुम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही, गरजच नाही.
जायची गरजच नाही.
आणि तुमच्या भाषेत शिकवलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला हे तुमचे नो पार्किंग हे बोर्ड लाव.
हो.